प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
बदली होत नसल्याने एस टी कर्मचाऱ्याची आत्महत्या. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ एस टी आगारातील सहाय्यक जावेद अल्लाबक्ष नगरजी, वय वर्ष अडतीस, राहणार जत या एस टी कर्मचाऱ्याने विष प्राशन करून आत्महत्या केली. आगार व्यवस्थापकांनी बदलीचा अर्ज अडवून ठेवल्याने आत्महत्या करीत असल्याचे जावेद नगारजी यांनी जिल्हा नियंत्रकांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. या प्रकरणी संबंधित एस टी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा नातेवाईकांनी पावित्र्य घेतला होता. जावेद नगारजी हे कवठेमहांकाळ एस टी आगारात कार्यशाळेत सहाय्यक म्हणून काम करीत होते. अडीच वर्षांपूर्वी नगारजी यांची जत येथून कवठेमहांकाळ येथे बदली झाली होती. बदलीमुळे नाराज झालेल्या नगारजी यांनी जत येथे पुन्हा बदलीसाठी कवठेमहांकाळ आगार प्रमुख महेश जाधव यांच्याकडे दोन वेळा विनंती अर्ज केले होते. मात्र दिलेले अर्ज जिल्हा नियंत्रकाकडे पाठविले नसल्याने बदली होत नसल्याची नगारजी यांची तक्रार होती. त्यातच आगार प्रमुख व हेड मेकॅनिक यांनी नगारजी यांना आठ दिवस निलंबित केल्याने ते अस्वस्थ होते. त्यांनी दिनांक सोळा रोजी एस टी जिल्हा नियंत्रकाकडे अर्ज केला होता. त्यात माझ्या बदलीसाठी केलेला अर्ज आपल्याकडे पाठविला नसल्याची व डेपोतील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून वारंवार शारीरिक, मानसिक व आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. या कारणांमुळे आत्महत्या करणार आहे, मला न्याय मिळावा असे म्हटले आहे. या अर्जाच्या प्रती नगारजी यांनी काही मित्रांना पाठविल्या व रविवारी कवठेमहांकाळ डेपोत येऊन विषप्राशन केले. नगारजी यांना मिरज सिव्हिलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. तेथे उपचार सुरू असताना गुरुवारी त्यांचा मृत्यू झाला. नगारजी यांच्या मृत्यूमुळे संतप्त नातेवाईकांनी संबंधित एस टी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पावित्र्य घेतला. जावेद नगारजी यांच्या आत्महत्येचे वृत्त समजताच एस टी कर्मचारी व भीम आर्मीचे जयलाभ शेख यांनी सिव्हिलमध्ये धाव घेतली. नगारजी यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले असा परिवार आहे.